आपले लाडके उमेदवार धीरजभैया पाटील यांच्या प्रचारात आज आपण मुळेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आला. मी सर्वांचं महाविकास आघाडीच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, पण कमी वेळ असल्यामुळं मी बोलतो की जे आपले उमेदवार आहेत राणा जगजितसिंह पाटील, हे सांगतात की मी फार विकास केलाय. तर मी सांगतो तुम्हाला, तुम्ही मला याच गावातून निवडून दिलं होतं, त्याबद्दल मी मुळेवाडी गावातील ग्रामस्थांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला तुम्ही या गावातून मला बाबुरावजी नायकवडी पंचायत समिती सदस्य होते, काँग्रेस चिन्हावर मला आणि त्यांना निवडून दिल्याबद्दल मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. कारण मी तर नौका होतो, मला काहीच राजकारण कळत नव्हतं, पण एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात तुम्ही मला पदरात घेतलं आणि माझा विकास केला. आणि विकास काय असतंय तर आपण बघितलं की काँग्रेस पक्षानं ज्या गावात आपण राजधानी म्हणतो, ज्या गावात एवढ्या दिवस लाल दिवा होता, महाराष्ट्राचं राजकारण तेरमधून चालायचं, पण त्या गावातील आपलं आराध्य दैवत श्री संत गोरोबाकाकाच्या मंदिराचं जी नारळ फोडलं, ज्याला निधी दिला, ती मधुकररावजी चव्हाण साहेब हे काँग्रेस पक्षाचे आमदार होते तुळजापूरला. त्याबद्दल त्यांनी जास्त बोलायची गरज नाही किंवा त्यांनी जाऊन म्हणायची गरज नाही तुळजापूरला. अरे ज्या गोरोबाकाकाच्या मंदिराचं काम त्यांनी अडवलं, तुम्ही सगळेजण साक्षीदार आहे, आमचं गाव साक्षीदार आहे की गोरोबाकाच्या मंदिराचं काम त्यांनी अडवलं. सांगण्यासारखं भरपूर आहे. दुसरी गोष्ट, ते म्हणतात आम्हाला मतदान करा. आम्ही तेर म्हणून, तेरचे ग्रामस्थ म्हणून आम्हाला काय वाटतं की आम्ही 40 वर्ष त्यांना डोक्यावर घेतलं, आमची लेकरं बाळं, आमची एक पिढी त्यांना मतदान करून गेली, पण आम्हाला तेर मधल्या लोकांना अजून प्यायला पाणी मिळत नाही, पण 100 एकर उसात त्यांना पाणी मिळतं. त्यानंतर आम्हाला एक मोठं त्यांनी आश्वासन दाखवलं, असं एक टीव्हीवर आणून दाखवलं की इस्रायल सारखं आम्ही तुम्हाला पाणी देणार आणि तुम्हाला तुमची शेती सुजलाम सुफलाम करणार. एवढे आम्ही आनंदी गावातील लोक झालो की बाबा राणा दादा नवीन मंत्री झाले आणि आम्हाला पाणी मिळेल. मग 12 कोटीची योजना केली आणि 38 कोटी रुपये उचललं आणि आम्हाला 12 वर्ष पाण्यापासून वंचित ठेवलं आणि यांचा 100 एकर ऊस चोपला.
आणि म्हणतात आम्ही विकास केला. अरे तेरची शाळा जी आहे तुम्ही 12 लाख रुपयाची शाळा आहे, त्याला निधी आलाय आणि 38 लाख रुपये खर्च तुम्ही थांबले. आता 80 लाख रुपये त्याचा खर्च झाला आणि त्या शाळेमध्ये एकही विद्यार्थी बसत नाही. मग किती दूर जावं सांगा. तुम्ही म्हणता की आमचं तेर आहे, तेर मधून तुम्हाला सांगतो 20 ते 25% लेकरं उस्मानला राहते, त्या ठिकाणी घर करून शिक्षणासाठी गेले. हे तुमचं माहेरघर पूर्ण महाराष्ट्रात आहे, पण तुम्ही तुमच्या तेरमध्ये साधी शाळा चालू करू शकला ना किंवा कॉलेज चालू करू शकला ना. तेरमध्ये दवाखान्याची कुठली व्यवस्था केलेली नाही तुम्ही. तेरचे पेशंट मला सांगा पुणे, मुंबई, सोलापूरला, लातूरला जातात, पण तेरला जात नाही. म्हणजे तेरमध्ये त्याची व्यवस्था नाही. तुम्हाला सांगतो आमच्या तेरमध्ये गावाला लोकांना शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही. मी आज तुम्हाला गर्वानं सांगतो की रासपच्या कार्यकर्त्यांनी, आम आदमीच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तेरणा धरणामध्ये आंदोलन, जन आंदोलन केलं. कैलास दादा आले, मी त्यावेळेस सांगितलं, अमोल समुद्र माझ्याकडे आले, म्हणले आपण निधी बोला. मी दादाला म्हणलं तुम्ही निधी द्या. दादा म्हणले किती लागतंय? मी म्हणलं 40 लाख रुपये. नाही म्हणले दादा इस्टिमेट कमी होतंय बा. 25 लाख रुपये एस्टिमेट झालं. आणि त्याच कैलास दादाने 25 लाख रुपये निधीचं पत्र मला अमोल समुद्राला बोलवून दिलं आणि काम करा म्हणजे राजकारण जाऊ द्या, तुमच्या गावातील ग्रामस्थाला पाणी मिळेल, डुकीच्या मिळेल, तरुळा मिळेल, हिरशी मिळेल, म्हणून मला दिलं ती पत्र त्यांनी, आम्ही नेऊन दिलं. ज्या वेळेस मी काकाची शपथ घेऊन सांगतो, ट्रेझरीमध्ये गेलं, राणा जगजितसिंह पाटलानं ती काम आणलं का तर तुमचं जी ही स्कीम आहे किंवा चार गाव पाणी पुरवठ्याची जी सबस्टेशन आहे किंवा पाणी पुरवठ्याची जी विहीर आहे किंवा त्याचं कार्यक्षेत्र आहे ती तेरणा धरण आहे, ही माझ्या मतदारसंघात येत आहे. त्यावेळेस अमोल समुद्रेने मला सांगितलं, म्हणले माझ्याकडे फोन द्या. मग आम्ही ओम दादाला फोन केला, कैलास दादाला फोन केला. दादाला सांगितलं की उजनीचं पाणी की जी आपले धाराशिवचे आमदार आहेत ती पत्र देतात, धाराशिवची डीपीडीसी पत्र देते, नगरपालिका पत्र देते, उजनीचं पाणी आणायला जर धाराशिवला त्यांचा निधी चलत असेल मग ही निधी तिकडे का चलत नाही? त्यानंतर त्याला दाबल्यावरती म्हणला की मला लय प्रेशर आहे, वरून मंत्र्याचा फोन आला. दादा म्हणले मग मी आंदोलन तीव्र करेन. त्यावेळेस त्यांनी मंजुरी दिली. मला सांगा तोपर्यंत ते काम थांबविलं. असा आमदार असतो का सांगा मला? आम्ही तळमळीने बोलतो. कशामुळे बोलतो की गावाचा विकास झाला पाहिजे, तुम्ही विकास केला पाहिजे. अनेक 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 प्रश्न आहेत. मी जर बोलत बसलो तर 2 तास वेळ पुरायचा नाही. अहो एखाद्या गरीबाचं लेकरू तुम्ही निवडून दिलेलं त्याला घरी बसत तुम्ही ताकद लावता का तर 12 कोटीची योजना 38 कोटी रुपये गावात सांगायला त्यानं माहिती अधिकार काढून आंदोलन करायले उघडं पडतंय म्हणून तुम्ही त्याला घरी बसता. असं कुणी अन्याय करणार आहे का या महाराष्ट्रात सांगा मला? ज्या गावचा आम्ही सांगतो की आमचा गावचा आमदार आहे, आमच्या गावचा खासदार आहे, अन्याय कोणावर गरीबावर करता तुम्ही? काय काय गावात ठेवलं नाही तुम्हाला सांगतो. आज गावात एक काम 3 ठिकाणी पैसे उचलले जाते.
माझं एकच म्हणणं आहे, सगळ्यात जास्त जर धीरज भाईला त्रास दिला असता तर ही तेरचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी त्रास दिला, कारण निधीसाठी दिला. आणि ह्या बाह्याने बिचाऱ्याने सहन केलं की नाही नाही मुन्ना म्हणते निधी. चव्हाण साहेबाला त्रास सगळ्यात जास्त दिला तर दिला असता मी दिला, का तर निधीसाठी दिला, पण एक रुपयाची त्याची अपेक्षा केली नाही. आज नॉन ग्रेडचं सिमेंट वापरलं जातं तेर गोरवागाच्या मंदिराला. मला सांगा, आज बोगस काम केलं तर आम्ही काम आलेलं तर त्याचा राणा सचिन पाटील तेरमध्ये विकास कामाला बोलून त्या सत्कार केला जातं. मग ही कुठला प्रतीक? मग ही सगळं गावानं बघितलंय, म्हणून मी ही गाव जे आमच्या विरोधात गेलं त्याच्यामुळे गेलंय. आणि मी तुम्हाला सांगतो की आमच्या गावासाठी भैया निवडून आले, जेवढं ह्यांनी 40 वर्ष केलं नसेल तेवढं एक वर्षात बाहेर करून घ्यायचं काम माझ्या माझं. आणि बाहेर करते, कारण त्यांना आज ओमदादाला वाटतंय की तेरच्या 72 जनतेने माझ्यासाठी मतदान केलं, तेरचं काही काम असू द्या. आज एक लहान गोष्ट सांगतो आणि मी बसतो की आज तेरच्या लोकांचं लाईटीचा एवढा वाईट प्रश्न आहे की रात दिवस लोक राहत बसते, एक तास लाईट चालत नाही, पाणी मिळत नाही. 2 वर्षाखाली दादाला म्हणलं लाईटीचा प्रश्न आहे, दादानं स्वतः पत्र दिलं, काय पत्र दिलं की यांची सेपरेट लाईन टाकून त्यांचं काम करण्यात यावं. मी गेल्या आठवड्यात फोन केला, काय म्हणले ती लाईटीचा प्रश्न विचारा, उशीर झाला 12 सकाळी फोन केला, ती म्हणले ओमदादाने पत्र जे दिलं होतं त्यात इस्टिमेट मंजूर झालंय, जास्तीत जास्त तुमचं महिन्याचे 2-2.5 महिन्यात तुमचं काम केलं जाईल, फक्त ह्यांचा गुत्तेदार आहे म्हणून ती काम लवकर करीत नाही. ह्याच्यामध्ये ह्यांचा जे आहे पैसे कमी झाला, प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सांगतो यांनी पैसे कमी दिले. गोरबगाच्या घर आहे त्या ठिकाणी यांनी सागवानी केलंय आणि त्याला वाळू लागली होती पल्ल, आणि त्याला समर्थन कोणाचं ह्यांचं, कारण ह्यांचा ते गुत्तेदार आहे. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे. मी परत एकदा सगळ्याचा आभार मानतो. आणि आपण जे काय आता पाहिजे, आम्ही आता ना मी गाडीत होतो, आम्ही मग मागं होतो, बघितलं की रस्ता खराब आहे. मी म्हणलं भैयालाही सांगावं लागेल की रस्ता लय खराब आहे. आल्यावर कसं आहे, लहान लहान गावाकडे त्यांचं लक्ष नसतंय, त्यांच्याकडे भरपूर पडेल आहेत, पण भैयाकडे आपण स्वतः माझ्याकडे आपण बाहेरकडे जाऊन रस्त्याचं काम करू, इतर कोण काय काम असतील तर आपण ते बाहेरकडून करून घेऊ. आणि मी एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.